बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल आज लागतोय. मतमोजणीच्या सुरुवातीच्या कालांपासून एनडीएला स्पष्ट बहुमत मिळत असल्याचं दिसतंय. भाजप, जेडीयू आणि एलजेपी हे पक्ष एकत्रितपणे 198 जागांवर आघाडीवर आहेत, तर महागठबंधनला सपशेल अपयश मिळताना दिसतंय. तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वाखाली महागठबंधनला 50 जागा सुद्धा मिळत नाहीयेत. सुरुवातीच्या पोस्टल बॅलेटच्या कलानुसार आरजेडीनं चांगली आघाडी घेतली आहे. मात्र जसं ईव्हीएमच्या मतमोजणीला सुरुवात झाली तसं आरजेडी आणि भाजपनं मुसंडी मारली आहे. एक्झिट पोलपेक्षाही कमी जागा महागठबंधनला मिळत आहेत. यावर आता प्रकृतीच्या कारणामुळं विश्रांतीसाठी गेलेले खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलंय. बिहारच्या विधानसभा निवडणुका निकालांना धक्का बसण्याची गरज नाही. निवडणूक आयोग आणि बीजेपी यांचे हातात हात घालून जे राष्ट्रीय कार्य सुरू होते ते पाहता यापेक्षा वेगळा निकाल लागणं शक्य नव्हतं. एकदम महाराष्ट्र पॅटर्न, जी आघाडी सत्तेवर येणार याची खात्री होती त्यांना 50च्या आत संपवलं, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. एकूणच बिहारच्या निकालाचे पडसाद महाराष्ट्राच्या निवडणुकीत उमटतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.